नमस्कार, आता आपण उभे आहोत घाटकोपर टेक्निकल शिवाजी टेक्निकल शिक्षण संस्था घाटकोपर पूर्व येथे. या शाळेची या शाळेची स्थापना एकोणीसशे एकसष्ट रोजी अंकुश शंकर गावडे यांनी केली होती. या शाळेमध्ये जोपर्यंत अंकुश गावडे होते तोपर्यंत या शाळेमध्ये स्वच्छ कारभार चालू होता. काही दिवसानंतर या शाळेमध्ये अजून लोक फाटक, शरद फाटक हे सगळे फाटक कंपनी आल्यानंतर यांनी या शाळेला या शाळेच्या इमारतीचं सर्व व्यवसायीकरण केलेलं आहे. या ज्या यशवंतराव चव्हाण यांनी सदहेतूने हा म, शाळेसाठी जो प्लॉट दिला त्या प्लॉटवरती यशवंतराव चव्हाणांची कोनशिला काय अवस्थेत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. तसेच हे बाजूचे हॉल असून या हॉल तसेच या इमारतींचा सर्वच्या सर्व भाग कमर्शियल युजेस यासाठी यूज केला जात आहे. आपला सहकारी बँक याच्या मागे याच्या मागे L I C L I C आहे. हा समोर आपल्याला दिसत तो टप आहे. ह्या टपमध्ये एका तासाला दोन हजार दोनशे रुपये भाडं आकारलं जात आहे. ही शिक्ष जोपर्यंत अंकुश गावडे या शाळेत असताना अनेक सदुपयोगी या शाळेतून मुंबईचे महापौर असे भाई जगताप असे बरेच नेते या नेते या शाळेतून निर्माण झाले, अनेक खेळाडू निर्माण झालेले आहेत. मात्र ह्या शाळेला आता आलेले हे व्यवसायीकरण पाहून या शाळेची अवस्था, या शाळेला कसं पोखरलं जाते हे आपल्याला निदर्शनास येत आहे. या कोनशिलेवरूनच आपल्याला लक्षात येईल की या शाळेची काय अवस्था आहे. ती कोनशिला दाखवा ती. या शाळेत अनेक अजून अनागोंदी कारभार चालू असून यांच्यावरती कारवाई व्हावी. महापालिकेने याकडे लक्ष देऊन या शाळेच्या चाललेल्या अनागोंदी कारभारावरती लक्ष द्यावं, एवढीच महापालिका अपेक्षा करूया. या शाळेला विद्यार्थ्यांना न्याय मिळेल एवढी अपेक्षा करूया. यानंतरचा भाग आपण पुन्हा याची सत्य परिस्थिती मांडणार आहोत. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.